नागपूर जिल्ह्यातील विकास कामांना आवश्यक असलेल्या निधीसाठी पालकमंत्री या नात्यानं आपण सदैव आग्रही भूमिका घेतली आहे. आजवर आपण चांगला निधी जिल्हा सर्वसाधारण योजना, अनुसूचित जाती उपयोजना, आदिवासी घटक कार्यक्रम यासाठी उपलब्ध करून दिला आहे. नागपूर जिल्ह्यातील सर्व मतदारसंघात चांगलं काम झालं पाहिजे. आपल्याकडे निधीच्या सुयोग्य वापरासाठी समन्वय, सुसूत्रता आणि काटेकोर नियोजन अधिक प्रभावी झालं पाहिजे, असे निर्देश उपमुख्यमंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. नागपूर जिल्ह्यातील प्रशासकीय इमारतीच्या वैभवात भर घालणाऱ्या जिल्हा नियोजन सभागृहाच्या लोकार्पणानंतर या नूतन सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते बोलत होते. नागपूर जिल्हा प्रशासनानं उपलब्ध असलेल्या निधीचा विविध विकास कामांच्या माध्यमातून दिलेल्या मर्यादित काळात चांगला विनियोग करून दाखवला आहे. वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील सर्वसाधारण योजना, अनुसूचित जाती उपयोजना, आदिवासी घटक कार्यक्रम यासाठी एकूण सुमारे एक हजार छत्तीस कोटी अडतीस लक्ष एवढ्या रकमेच्या खर्चाला जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं समितीचे अध्यक्ष आणि पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली. यात सर्वसाधारण योजनेसाठी आठशे कोटी, अनुसूचित जाती उपयोजनेसाठी सुमारे एकशे त्र्याऐंशी कोटी तर आदिवासी घटक कार्यक्रमासाठी त्रेपन्न कोटी एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. उपलब्ध निधीच्या प्रमाणात खर्चाचं प्रमाण हे नव्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टक्के एवढं आलं. त्याचबरोबर दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जुलै दोन हजार चोवीस अखेर अनुसूचित जाती उपयोजना, आदिवासी घटक कार्यक्रम योजना याकरता सुमारे एक हजार दोनशे एकोणीस कोटी नियतव्यय अर्थसंकल्पित आहे. यातील एकूण रुपये चारशे पाच कोटी पासष्ट लाख त्रेसष्ट हजार इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीला प्राप्त झालेला आहे. प्राप्त तरतुदीपैकी जुलै दोन हजार चोवीस अखेरपर्यंत अठ्ठेचाळीस कोटी एक्केचाळीस लक्ष एकोणऐंशी हजार निधी कार्यवाही यंत्रणांना वितरित करण्यात आलाय. वितरित तरतुदीपैकी तेवीस कोटी एकाहत्तर लक्ष तीस हजारांचा निधी खर्च झालेला आहे. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जिल्हा परिषदेनं प्रस्तावित केलेल्या हिंगणा तालुक्यातील मोहगाव झिल्पी इथल्या रेणुका माता मंदिर देवस्थान, मौजा नेरी मानकर इथल्या रामेश्वर मंदिर, कळमेश्वर तालुक्याच्या घोराड येथील नागनाथ स्वामी मठ देवस्थान, उमरेड तालुक्यातील मकरधोकडा इथल्या श्री विठ्ठल रुक्मिणी सेवा समिती देवस्थान, नागपूर तालुक्याच्या मौजा सलाई गोधनी इथं रवी महाराज धर्मस्थळांना क वर्ग दर्जा घोषित केल्यानुसार प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाला मंजुरी प्रदान करण्यात आली.
याचबरोबर रामटेकमधील नारायण टेकडी, मौदा तालुक्यातील परमात्मा एक सेवक मानवधर्म आश्रम यांच्या तीर्थक्षेत्र पर्यटन क्षेत्र विकास आराखड्याला मान्यता प्रदान करण्याची कार्यवाही करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. आजपर्यंत प्राप्त झालेल्या परिपूर्ण पात्र प्रस्तावांना क वर्ग तीर्थक्षेत्र देण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या या बैठकीत समितीचे सदस्य आमदार अनिल देशमुख आणि आशिष जयस्वाल तसंच टेकचंद सावरकर यांनी काटोल, पारशिवनी आणि रामटेक तालुक्यात वन्य प्राण्यांकडून ग्रामस्थांवर होणारे हल्ले आणि शेतातील पिकांची होणारी नासधूस याबाबत प्रश्न उपस्थित करून उपाययोजनेसाठी निधी उपलब्धता जिल्हा नियोजन समितीतून करण्यात यावी अशी मागणी केली. याचबरोबर नागपूर महानगरातील आणि इतर भागांमध्ये नदी नाल्यांवर अतिक्रमण करून पाण्याचा प्रवाह रोखणाऱ्या भूखंड माफियांचा योग्य तो प्रतिबंध करावा अशी मागणी आमदार कृष्णा खोपडे, विकास कुंभारे यांनी केली. आमदार परिणय फुके आणि आमदार प्रवीण दटके यांनी रस्त्यांच्या कामांमुळे वाहतूक कोंडी आणि पर्यायी वाहतूक व्यवस्थेबाबत लक्ष वेधलं. आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे योग्य सर्वेक्षण व्हावे अशी मागणी करून नागरी सुविधांबाबत लक्ष वेधलं. समितीत विविध सदस्यांनी जलजीवन विकास कामांबाबत व्यक्त केलेल्या भावना आणि आक्षेप लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत येत्या सात दिवसांच्या आत कारवाई करण्याचे निर्देश उपमुख्य आणि पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचं संचालन जिल्हा नियोजन अधिकारी यांनी केलं.